नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 मे 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्याने महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती नावाचं अभियान, कॅम्पेन, इनिशिएटिव्ह सुरू केलेलं आहे त्या राज्याच्या अंतर्गत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या राज्याच्या अंतर्गत महिला सक्षमीकरणासाठी आदिशक्ती नावाचं अभियान सुरू केलेलं आहे. उद्देश काय आहे याचा? तर लिहून घ्या, कुपोषण, बालमृत्यू आणि मातामृत्यू कमी करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. तसेच घरगुती हिंसाचार, लैंगिक शोषण आणि बालविवाह यासारख्या सामाजिक समस्यांना देखील तोंड देणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. तर आदिशक्ती अभियान असं या अभियानाचं नाव आहे. महिला सक्षमीकरण करणे हा याच्या मागचा उद्देश आहे आणि सुरू केला आहे महाराष्ट्र राज्य सरकारने. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. या ठिकाणी वातावरण प्रचंड बिघडलेलं आहे, त्याच्यामुळे काय झालेलं आहे, आवाजामध्ये बदल येत आहे, सर्दी आणि मला खोकला प्रचंड झालेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला आज समजून घ्या तुम्ही, ठीक आहे. परंतु तुमच्या कामामध्ये तुमच्या जे काही तुमचे टास्क असतात ते दररोज पूर्णपणे 100% करणे, त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणे हेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, बरोबर. चांगली तब्येत असताना, चांगलं वातावरण असताना कोणीही कष्ट करतं, परंतु वाईट वातावरणामध्ये तब्येत डाऊन असताना किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दुःख असताना देखील या ठिकाणी प्रयत्नांमध्ये कस न सोडणे हे देखील महत्त्वाचं आहे, बरोबर. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? छत्तीसगड आणि तेलंगणा या राज्यांच्या पोलिसांसोबत खालीलपैकी कोणी मिशन संकल्पमध्ये सहभाग घेतलेला आहे? कोणत्या ठिकाणी तुम्हाला एकतर मिशन संकल्प हा या ठिकाणी शब्द दिसेल किंवा ऑपरेशन मिशन संकल्प असं देखील दिसेल, ठीक आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए CRPFचे जवान आणि पर्याय क्रमांक बी कोब्राचे जवान, बरोबर. या दोघांनी आणि छत्तीसगड आणि तेलंगणा पोलिसांनी सर्वांनी मिळून मिशन संकल्पमध्ये भाग घेतलेला आहे, ठीक आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न एका मिशनबद्दल आहे, ऑपरेशनबद्दल आहे. तर लेटेस्ट जे काही वेगवेगळे ऑपरेशन्स या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या दलांच्या माध्यमातून, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, ऑपरेशन कामधेनू गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी हे सुरू करण्यात आलं होतं.
ऑपरेशन इंद्रावती हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. ऑपरेशन संकल्प हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षेसाठी हे राबवण्यात आलेलं होतं operation. Bambi bucket operation Indian एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन सद्भावना उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांच्या मदतीसाठी हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी या ऑपरेशनच्या अंतर्गत चीन सीमेवर 108 किलो सोनं जप्त केलं होतं. ऑपरेशन सद्भाव सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं. ऑपरेशन ब्रह्म भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी आणि ऑपरेशन शिवा अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणते राज्य सरकार 36 फॉर 36 नावाचा उपक्रम इनिशिएटिव्ह सुरू करत आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्य त्या राज्याच्या अंतर्गत 36 फॉर 36 नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम या ठिकाणी सुरू करत आहे. उद्देश काय असणार याचा, तर लिहून घ्या, 2036च्या शताब्दीपर्यंत राज्याला 500 अब्ज डॉलर्सच्या अर्थव्यवस्थेमध्ये कन्व्हर्ट करणे, रूपांतरित करणे या उद्देशाने या ठिकाणी 36 फॉर 36 नावाचा उपक्रम या ठिकाणी ओडिसा राज्य सरकार सुरू करत आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरी बाबू कंबपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 8000 पेक्षा जास्त मीटर उंचीचे 7 शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण ठरलेले आहेत? मोस्ट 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 इम्पॉर्टंट प्रश्न, 100% हा प्रश्न विचारला जाणार. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जितेंद्र गवारे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जितेंद्र गवारे असं त्यांचं नाव आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, मकालू हा पृथ्वीवरील 5वा सर्वात उंच पर्वत आहे ज्याची उंची 8485 मीटर आहे, 8485 मीटर तेवढी त्याची हाईट आहे. लेटेस्टमध्ये हा पर्वत त्यांनी सर केलेला आहे, त्याच्यामुळे ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि हे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती ठरलेले आहेत, त्यांचं नाव आहे जितेंद्र गवारे. प्रश्न 100% विचारला जाणार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अलीकडेच कोणत्या खेळाडूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? या ठिकाणी रिटायरमेंट घोषित करण्यात आली आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए किंग विराट कोहली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विराट कोहलीने या ठिकाणी जे काही कसोटी क्रिकेटचा फॉर्मॅट आहे त्याच्यामधून रिटायरमेंटची या ठिकाणी घोषणा केलेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं त्यांची जी काही कसोटी क्रिकेटची कारकीर्द होती त्याच्यामध्ये जवळपास त्यांनी 123 123 मॅचेस खेळलेल्या आहेत, त्याच्यामध्ये 9230 त्यांनी धावा काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 30 वेळा त्यांनी 100 रन काढलेले आहेत आणि 50 वेळा त्यांनी एक, माफ करा, आणि 31 वेळा त्यांनी 50 रन काढलेले आहेत. ठीक आहे. आणि त्यांचा सर्वोत्तम स्कोर आहे कसोटी क्रिकेटमध्ये 254, म्हणजे 254 एवढ्या रनांचा त्यांचा या ठिकाणी विक्रम आहे इंडिव्हिज्युअल कसोटी क्रिकेटमध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, वन डे प्रकारच्या क्रिकेटमध्ये 11 शतके करणारी भारताची पहिली महिला क्रिकेट खेळाडू कोण ठरलेली आहे? प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक डी स्मृती मंधाना असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? स्मृती मंधाना असं त्यांचं नाव आहे. वन डे प्रकारच्या क्रिकेटमध्ये 11 शतके करणारी भारताची पहिली महिला खेळाडू ठरलेली आहे. दोन्ही प्रश्न कंटिन्युअसली या ठिकाणी खेळासंदर्भात आहेत. तर क्रीडा संदर्भात लेटेस्ट जे काय करंट अफेअर्सच्या न्यूज आहेत, बातम्या आहेत, त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. अंडर 19 महिला विश्वचषक 2025 जिंकला आहे भारताने. 6व्या क्रमांकाची पुरुष हॉकी इंडिया लीग 2025 रड बंगाल टायगर्स यांनी जिंकली. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025 पंकज अडवाणी यांनी जिंकलं. आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन 2025 इंडोनेशियाने जिंकलं. Indian super league winners shield 2025 Mohun Bagan super giant यांनी जिंकलं. 71वी वरिष्ठ राष्ट्रीय पुरुष कबड्डी स्पर्धा सेवाने जिंकली. SABA महिला चॅम्पियनशिप 2025 भारताने जिंकलं. 2024-25 रणजी करंडक स्पर्धा विदर्भ संघाने जिंकलं. आशियाई महिला कबड्डी स्पर्धा 2025 भारताने जिंकलं. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 भारताने जिंकलं. 15व्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपदचं विजेतेपद या ठिकाणी झारखंडने जिंकलं आणि ऑस्ट्रेलियन ग्रांड प्रिक्स 2025 लँडो नॉरिस या खेळाडूने जिंकलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, उपाध्यक्ष जगदीप धनखर यांनी अलीकडेच लॉन्च केलेल्या जनता की कहाणी मेरी आत्मकथा नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक या ठिकाणी सादर केलेलं आहे. तर या पुस्तकाचं या ठिकाणी लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी बंडारू दत्तात्रय असं त्यांचं नाव आहे. मला कमेंट करून सांगा हे जे काय बंडारू दत्तात्रय आहेत हे कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जगदीप धनखर जे की व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया आहेत, उपाध्यक्ष आहेत, उपराष्ट्रपती आहेत, त्यांनी या ठिकाणी या पुस्तकाचं काय केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या पुस्तकाचं नाव आहे जनता की कहाणी मेरी आत्मकथा. ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, अलीकडील अभ्यासानुसार जगात सर्वात जास्त हिमबिबट्यांची घनता कोठे आढळते? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या ठिकाणी जगात सर्वात जास्त हिम बिबट्यांची घनता या ठिकाणी आढळते. लद्दाख तुम्हाला आठवते, लद्दाख हा जो काही या ठिकाणी प्रदेश आहे तो जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट 2019मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याच्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019ला लद्दाख केंद्रशासित प्रदेश आणि तसेच जम्मू आणि काश्मीरला देखील केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला.
लद्दाखची राजधानी आहे लेह आणि कारगिल आणि गव्हर्नर आहेत वर्तमानमधील BD Mishra. लद्दाखबद्दल एक पॉईंट लिहून घ्या. लद्दाखने सिक्कीम राज्यासोबत सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? तर 100% सेंद्रिय केंद्रशासित प्रदेश बनवण्यासाठी. तुम्ही म्हणताल सिक्कीमसोबतच का? तर सिक्कीम हे राज्य या ठिकाणी 100% ऑर्गॅनिक फार्मिंग करणाऱ्या देशातील पहिलं राज्य आहे. पाहूया पुढचा प्रश्न, युनेस्को प्रेस फ्रीडम पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ला प्रेन्सा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ला प्रेन्सा असं त्यांचं नाव आहे. युनेस्को प्रेस फ्रीडम पुरस्काराने सन्मानित त्यांना करण्यात आलं आहे. ही मान्यता ला प्रेन्साच्या स्वतंत्र पत्रकारितेप्रती असलेल्या अढळ समर्पणाचा आणि कठोर दडपशाही आणि नेतृत्व गमावल्यानंतरही सत्याचे वृत्तांकन करण्याच्या धाडसाचा सन्मान करते आणि म्हणून त्यांना या ठिकाणी युनेस्को प्रेस फ्रीडम पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर नवनवीन लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती देखील चर्चा करूया. लिहून घ्या. किसान पुरस्कार प्रीतम सिंग, पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे, कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार Pratibha Satpathy, Gates Cambridge impact prize 2025 Ubarsi Sinha, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ, जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद इम्रान खान मेवाती आणि विंदा करंदीकर जीवनगौरव 2024 पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे यांना. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच धरण शुआंग जियांग कोऊ जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशामध्ये बांधला जात आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शुआंग जियांग कोऊ जलविद्युत प्रकल्प असं त्याचं नाव आहे. सुरुवात झाली 2013मध्ये. त्याची कॅपॅसिटी आहे 110 दशलक्ष घनमीटर. या ठिकाणी चीनने सुरू केलं आहे. तर चीनची राजधानी आहे बीजिंग, चलन वापरलं जातं रॅनमिनबी आणि राष्ट्रपती आहेत वर्तमानमधील शी जिनपिंग. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, 2024-25 जागतिक स्क्वॅश अजिंक्यपद स्पर्धा कोठे आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी, शिकागो, अमेरिका या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 2024-25 जागतिक स्क्वॅश अजिंक्यपद स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टम सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर भूतान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भूतान या देशाने जगातील पहिली world's first crypto tourism payment system सुरू केलेली आहे. पॉईंट लिहून घ्या. भूतानमधील भागीदारांना राष्ट्रीय स्तरीय क्रिप्टो पर्यटन पेमेंट सिस्टीम लॉन्च करण्यासाठी बिनन्स याच्यासोबत या ठिकाणी टायअप केलेलं आहे. भूतान ज्या देशाची राजधानी थिम्पू आहे, चलन वापरलं जातं गुलट्रम आणि पंतप्रधान आहेत शेरिंग तोबगे. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, पंजाब मंत्रिमंडळाने नार्को दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी किती अँटी ड्रोन सिस्टीमला मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, जवळपास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 9 अँटी ड्रोन सिस्टीमला मान्यता दिलेली आहे. कोणी? पंजाब मंत्रिमंडळाने. कशासाठी? नार्को दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी. एक पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय सीमेवरील नार्को दहशतवादाच्या कारवायानंतर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यांचा प्रतिकार करण्यासाठी BSF सोबत समन्वय साधून या प्रणाली तैनात केल्या जाणार आहेत. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद ज्याला आपण बोलतो GTS global technology summit 2025 कोणत्या देशाने आयोजित केलेली होती? भारत, बांगलादेश, चीन की भूतान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही की हे चेक करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे देखील सर्वात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या. 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. 2 मे जागतिक टुना दिवस, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, 4 मे कोळसा खाण कामगार दिवस, 6 मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस, 11 मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, 12 मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, 14 मे जागतिक स्थलांतरित दिवस, 15 मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस जो की 17 मेला आहे 2025 मध्ये. 18 मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, 21 मे दहशतवाद विरोधी दिवस, 22 मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि 31 मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती.